हे दोघं कशात नसतात असं नाहीच. प्रत्येक काम यांच्या हाताने झालंच पाहिजे. हे अरे काय करते, कडुनिंबाचा पाला खाते. तो काय का काय गरज आहे का बाबड्या? हां, कुठं नाही करायची गरज आहे का काय? ते कसं लोळतंय हे की काय चाललंय. ते पोरगी साऱ्यात हुशार आहे माहिती का? हां, तुम्ही दोघं आहेत ना, दोघं डेंजर आहेत. ऐका, अरे काय अवघड केलंय. पाहिजे तुला? अरे लिंबाचा पाला आहे ना, आंब्याचा डागळा आहे, काय पाहिजे ते बघ, कशाला पाहिजे? अरे आता काय पाहिजे तुला? खायचंय का? हा का, मग आंब्याचा पाला थोडी खात्यात बाळा. हां, लिंब आहे, लिंबाचा पाला कडू असतो बाळा, कडू असतो, कडू असतं म्हणे. ते बघ बाबड्या, कडू असतो. मी मग तुला हरळ आणतो, मी हरळ आणतो पिल्या, हरळ आणतो म्हण, हरळ. अरे अरे हरळ आणतो, हरळे आणतो खायला पिल्या तुला. हां, हरळे आणतो. हे लिंबाचा पाला आहे राजा, तुला खायचं आहे का आंब्याचा डागळा? खा खा. तर कसं करतंय योग्य कांगारू दोघं ना, यांचं वेगळंच असतंय, काय नाही काय. कसं काय करतंय तू? काय करायचे बाबड्या? त्यांचं काय चाललं? हां घे, चल खा. अरे शंभू ते कोटानेच करतंय वर्ग एक ना. अरे दर बाब्या. आता हे नाही नाही ती कळायला लागलं गड्या, हे खेळायला लागलं आता हे.
तोडून टाकते.
अयो काय उड्या मारतात. काय आता कशाला बी खेळायचं, कशाला खेळायचं? ऐका त्या बघ शंभू कडू इथे.
लय लेकरं हुशार असतात रे. कशात खुश राहते ते, कशात सॅटिस्फाईड, समाधानी एकदम. यो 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 कांगारू. चला पूजा करू आपण. चल गुढी उभा राहू सारे तिघं मिळून. हा बब्या चला. चला धुवून घेऊ पाला आपण. हेच कांगारू हे हे ना एवढं चाबर आहे ना ह्याला नुसत्या हे का, हे नुसतं खेळाय, नुसतं खेळ खेळायला पाहिजे, नुसतं खेळायला पाहिजे. हे का? हां अरे कशाला पण खेळायचं, कशाला खेळायचं, कशाला खेळायचं. हां हां हे का बघ कसं करतंय, हे बघ कसं करतंय, हे कसं करतंय, हे कसं करतंय, हे कसं करतंय, हे हे काय. <laughs> या की या, या इकडे या या या. बस झालं. चला आता गुढी उभा करू आपण.